तुझं नाव काय म्हणला?
सार्थक संदीप भालेराव.
सार्थक संदीप भालेराव असं का? तुझं काय?
त्या कमी बोललो.
हा
त्याचं नाव त्याचं नाव थांब्या थांब्या.
हा तुझं नाव सांग. तू तू सांग ते सा सांग की.
मग
तर मित्रांनो, ही आपले जे ऊस वगैरे तोडतात ना, तर ही ऊस तोडीवाल्यांची मुलं आहे ती. यांना नाव सांगितलं आहे सार्थक संदीप भालेराव, बरोबर आहे? गावाचं नाव काय? गावाचं नाव काय? गाव गाव कुठलं कुठलं आहे तुम्ही?
आम्ही का सोन्यातल्या.
हां, सोन्याचे. होय. शाळेला जातो?
नाही.
तोंडात का
कोंबड्यातला आहे म्हणते.
शाळेत? तुझ्या गावाकडे शाळेला जात नाही?
मी चालू नाही. मी चालू चालू मी.
तू जातो?
हो.
तुला काय येते शाळेतलं?
बर.
बाराखडी ते
मला अंगणवाडीत आहे.
अंगणवाडीत आहे ना. तुम्ही हुशार आहे, शाळेत जा जावं लागा नो. मग तुम्ही घ इथं घरी कोपटावर गेल्यावर वाच
मी दादा मला मालिक म्हणत मॅडम ना मॅडम मॅडम हात पाय दुखायला मी नाही मी घरीच लायतो.
मॅडम मॅडम मारते तुला?
नाही.
मॅडम मारते म्हणतो हातपाय.
बबले बी मग मला म्हणत मॅडम वदा वदा केलाय ते वदन केलाय तर मला फक्त घरी घालतात भात देऊ.
आपले बी आपण दुकाने बापले.
होय, भात घेऊन तुम्ही जात होता होय? शाळा नाही लागा. ही जात होता, ही तुझा भाव आहे काय? आता घरी इथं कोपटावर गेल्या अभ्यास करताय ना?
केलंच नाही आमचं दत्तलच नाही इथं.
दप्तर नाही? मग गावाकडे येताना दप्तर घेऊन यायचं असतंय.
घेतलंच नाही आम्ही, तिथं ठेवलं, घरी ठेवून दिलं ना आलो आम्ही.
मग इथं आमच्या प हे दिदीच देऊ तुला दप्तर, पाटी देऊ, पाटी पेन्सिल देऊ तुला, वाचतो का इथं मग?
मला काढणार आहे.
बबले बी गडी दप्तर बापल्या गडी दप्तर बबल्या गडी
तुला वहीन पेन देतो की.
मला नाही लिहिता येत.
बापल्या गडी दप्तर.
अरे तुला मी वहीन पेन देतो की.
मला पाहिजे, मला लिहिता येत नाही.
तुला येते का वही? हे देऊ का उज अंकल पी म्हणते तुला माहिती आहे? अंकल पी उजळणी उजळणी
नाही, मलाच नाही, मला नाही एक दोन कळत.
कळते का एक दोन?
मला नाही कळत.
अरे मग पाठीवर लिहायचं रे.
पाठीवरच मग मला लिहिता येत नाही.
मला दूध आहे बोल.
अरे घ घरी गेलं पप्पाला सांगायचं, पप्पा पप्पा म्हणायचं मला हे लिहायला शिकवा. मग आता तुम्ही आता नाही शिकला तर मग प पुढं तुम्हाला कसं यायचं? मग तुम्हाला अडाणीच राहावं लागेल की
आता
का पुढं मग तुम्ही ऊस तोडणार का का मग पोलीस होणार? सांग, ऊस तोडणार का पोलीस होणार?
काय हां तू काय ए
आम्ही का आम्ही पोलीस बनणार.
पोलीस होणार का?
मी पोलीस म्हणतो, मी पोलीस.
तू पोलीस होणार का?
मी का मी बन बनायला डॉक्टर.
डॉ डॉक्टर
हा,
हो.
बर,
आणि तू काय म्हणाला?
मी
पोलीस होणार आहे काय तू?
ओ पोलीस होतो.
हां, पोलीस कशा हाणते तुला माहिती आहे?
मी मी चौक पकडतो.
आता आता धुडक्या हाणत आते,
आ आ
गोळी घालते ना,
हा गोळ्या हाणते.
तुझ्या तुझ्या
हम्म.
जेवला?
हो.
काय खाल्लं?
हा का मी वटाण खाल्ली.
हां, वाटाणे
हम्म.
बबल्या बबल्या कुकुड काढली.
कायला काय काय म्हणते ते?
बबल्या कुकुड,
गुगुल्या
बबल्या कुकुड्या काढली,
गुगुल्या खाल्ली.
को कुरकुरे
कुकुड्या कुकुडी काढले.
कुरकुरे खाल्ली आहे.
हो.
हम्म, कुलकुल्या सोबत भाकर खाते.
कुड्या जग पकडचे खाते.
तू खात, मी नाही खात.
हे शीख.
नाही तू मम्मी खातो.
तुम्ही दोघजण भाऊ भाऊ आहे का?
हम्म.
हं?
हम्म.
बहीण आहे का तुला?
होय, याल नाही, मला याल नाही.
हां, नाही. हं. मला एक दोन म्हणून दाखव.
एक दोन तीन चार पाच सहा आठ नऊ दहा पंधरा आठ मला दोनच येत नाही पुढचे.
हां, एवढंच येतं का?
हां,
तू म्हण एक दोन म्हण की, एक म्हण की, एक दोन म्हण.
एक एक दोन
एक दोन तीन चार पाच सहा आठ म्हणा.
एक दोन पाच पाच म्हणतो.
मित्रांनो बघा, ही ऊसतोडीवाल्यांच्या लेकरांचे असं जीवन आहे.
पण तोडताय बोल बोलो.
तुला हे येतं आहे मोबाईलमध्ये गेम खेळायते आहे?
मग खेळता येते.
त्याला येते खेळ?
हा मला बी खेळता येत.
तुला येते खेळ?
हो.
तुला तुला येते खेळायला?
हो,
होय.
मी त्याला फुटबॉल खेळतो, फुटबॉल.
हो, फुटबॉल खेळतोय तू?
हो फुटबॉल खेळतो.
शाळेत जातोय कधी?
मी बॅटिंग खेळतो, बॅटिंग.
बरं बरं, खेळत जावं लागा नो ऊसतोडीला इकडं. ऊसाला आल्यावर ना ते दप्तर ही संग घेऊन यायला काय होतं तुला?
आम्ही घेऊनच येत नसतो, येतच नसतो.
आम्ही दोघं आम्ही दोघं घेऊन नाही येत आम्ही दप्तर.
आमची मम्मी घेऊ देत नाही,
काय लागा नो, घेऊन ये जरा.
आमची मम्मी घेऊ देत नाही, घेऊन येऊ देत
मम्मीला म्हणाय, मम्मीला काय म्हणायचं माहिती आहे का?
मम्मी ड्युटी नाही.
नाही.
मम्मीला सांगायचं आम्हाला तिथे एक दादा गाठ पडला तर म्हणायचं, त्याने आम्हाला अभ्यास करायला सांगितलं म्हणायचं. काय म्हणायचं?
हो.
अभ्यास केलाय तर सांगितलं म्हणे तर.
हां,
अबे खेळाडू जागत याची मम्मी ये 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 चालत बी नाही जात, हे चालत नाही जात.
अभ्यास केल्यावर काय होतं माहिती आहे ना? वाचायला येतं आहे.
हे चालत पण नाही जाते.
शाळा जाय ना
होत नाही जाय.
मी जातच नाही मॅडम म्हणते.
इथं तुला माहीत आहे हो, इथे इथे एक शाळा आहे बघ ह्या इथं.
मला पण चालाय.
हं? तुला मग त्या शाळा तुला बसाय काय होतंय?
माहीत आहे. मी नाही बसत, बसतच नाही मी. दुसऱ्या फळात गेलतो आम्ही, तिथं तिथं अंगणवाडी होती, तिथं मोठ्या लेकराची शाळा होती, तिथं आम्ही त्या त्या वर्गात गेलतो आणि बसलो मी आणि मम्मी आणि हे साहेब नाही येऊन मी बसलो तिथं आणि खिचडी दिली ना आलो आम्ही.
हां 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 हां.
आता आलो मग आम्ही. हो आम्ही
मग आता इथं बी आहे की मग इथं शाळा, इथल्या शाळेत बसायचं मग.
आम्ही इथल्या शाळेत नाही बसत आता. आम्ही आता आम्हाला तटकन तटकन जाणं लागते फळात, मग त्याच्यामुळं आम आम्ही बसून नाही शिकत.
आ आता आता उद्या हं.
आम्ही शकतो.
आता इथल्या इथला फड संपला मग आता कुठं जाणार आहे तुम्ही?
आम्ही
आम्ही का
हं.
आम्ही
ते आमच्या खोप्यावर खोप्यावर फळ आहे ते तोडणार हवं आम्ही मग ते फळ.
आम्ही खोपे आम्ही आम्ही बागबाजी करते.
खोप्यावर.
आम्ही आम्ही लोक आम्ही
खोप्यावर ते फळ आहे ना, ते खोप्यावर फळ आहे ते तिथला तोडायचं आम्हाला फळ. मग तिथं काय शाळा गेला नाही
ये ये
मग गावाकडे तर गेल्या जातोय शाळेला.
मग जातो आणि नंतर
हां, मग गावात गेल्या गावात गेल्यावर शाळा जायचं आणि डॉक्टर व्हायचं, माहिती आहे ना?
ठीक आहे.
तू गेलता शाळेत? गेलता? हां, का बरं गेला ना? उद्याला आहे शाळा.
ए तू तू चालत नाही गेलं.
त्यांना सांग की जरा शाळा बिळायला जा जावं म्हणून. तू तू शाळेत नेतो ह्याला नाही? तुझ्या शाळेत नेतो का? हां, तुझ्या शाळेत नेतो का?
माझी माझी इथं शाळा.
हां, कुठं?
माझी माझी इथं इथं मी नाही जात.
हं?
नाही जात. मी बी जातो आता. मी जातो पिनावर जाऊ.
तर जायचं नेलाय तो
तुला येते? तुला एक दोन येते?
नाही.
हां, बरं तुझं नाव सांग चल.
तिथं जायचं ना आम्ही जातो फळात मग तरच लाई तिथं.
जय. आम्ही दोघं ऑर्डर जातो.
हां
जय संभाजी वाघमोडे.
आम्ही चाकट आम्ही हा दोन्ही.
हां, मग तुला एक दोन येते म्हण घे.
ए तू
हां, आता संध्याकाळी घरला कधी जाताय तुम्ही?
आम्ही का पा
हं,
पाच वाजता.
पाच वाजता.
पाच वाजता जाताय.
पाच लोट होते बरं.
पाच वाजता नाही, संध्याकाळ झाली ना
पाच लोट.
हां,
तेव्हा जातो आम्ही खूप वेळ.
मग उठता कधी सकाळी?
हो
लय लवकर उठता? अंधार असल्यावर उठता का लवकर दिवस उगवल्यावर?
जेवतो गेलो लुटतो.
होय.
बर बर बर. मग पाठी दिल्यावर वाचशील ना नाही पुस्तक हे?
ठीक आहे, वाटतच नसतो.
हां,
मी जातात तिकल खेळायला
मी विचार.
मग घरी वाच की.
जातात. मी बॅटिंग खेळायला जातात तो तिकल गेमदार सोबत बॅटिंग बॅटिंग खेळायला जातात तो बॅटिंग.
आता तुला मी संध्याकाळी आहे ना हे देतो, उजळणी देतो, उजळणी वाचशील?
मला वाटतच येत नाही, याला देऊन टाकतो मी चाबेल.
देतो मी संध्याकाळी. चला बाय बाय करा,
Bye bye
bye bye कर.
bye bye.
Bye bye.
आम्ही आता शाळा शिकणार म्हण
आम्ही आता शाळा शिकणार.
म्हणतो.
आम्ही लोक चला चिपतो आम्ही दोघं.
हां, आणि शाळा शिकून फौजदार होणार म्हण घे.
हो.
शाळा शिकून पोलीस होणार म्हणा म्हण घे.
हम्म. मी शाळा शिकून ठेवणार काय गला डॉक्टर.
डॉक्टर होणार आहे, बरं बरं चालते. तू डॉक्टर मगाशी पण डॉक्टर उभा होणार आहे म्हणले, आता मी डॉक्टर म्हणते. तू पोलीस हो?
तर पोलीस
अहो, मी पोलीस मी पोलीस म्हणतो.
हां, तू डॉक्टर. डॉक्टर इंजेक्शन कसं करते त्याला एकदा करून दाखव मला इंजेक्शन.
ते का ते जाता जाता सुई देते.
हां, सुई देते ना, इंजेक्शन करते है ना.
हां, सुई देते, इंजेक्शन केली.
चला बाय बाय.